पाणी हे जीवन आहे. पाण्यासाठी कधी कोणाला नाही म्हणू नये हे वाक्य लहानपणापासून अनेकदा आपण ऐकलं असेल. घरात पाहुणे आले किंवा एखादी व्यक्ती पार्सल घेऊन आली आणि तो दमलेला दिसला तर लगेच आपण त्याला एक ग्लास पाणी देतो. एखाद्या दिवशी घरात पाणी नाही आलं तर आपल्या सगळ्यांचीच किती चिडचिड होते आणि जिथे मिळेल तिथून पाणी आणण्याची धावपळ सुरू होते. तर आज सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्याही अंगावर नक्कीच काटा येईल. व्हायरल व्हिडिओ तीन महिलांचा आहे. डोक्यावर हंडे ठेवून पिण्याचे पाणी घेऊन जाताना या महिला दिसत आहेत. तुम्ही पाहू शकता की खडकांमधून पाणी वेगाने वाहते आहे. या पाणी वाहणाऱ्या खडकांवरून पाण्यासाठी दोन लाकूड ठेवण्यात आले आहेत. तसेच या एकमेव आधार महिलांना दुसऱ्या बाजूला पाणी घेऊन जाण्यासाठी आहे. एकदा बघाचा व्हायरल व्हिडिओ. व्हायरल व्हिडिओ तुम्ही पाहिलं असेल की दोन लाकूडमध्ये ठेवून त्यावरून महिला डोक्यावर हंडे ठेवून एका बाजूने दुसऱ्या बाजूला जात आहेत. या महिलांची एक छोटीशी चूक किंवा त्यांचा तोल जर गेला तर किती मोठी घर दुर्घटना घडू शकते याचा अंदाज तर तुम्ही घेतलाच असेल. पण दुर्दैवाने असे काहीही झाले नाही आणि महिला सुखरूप लक्षपूर्वक हंडे डोक्यावर घेऊन जाताना दिसत आहेत. सोशल मीडियावर हा व्हिडिओ खूपच व्हायरल झाला आहे. महिला कुटुंबासाठी कोणत्याही कठीण प्रसंगाला न डगमगता मात देऊ शकतात याचे उत्तम उदाहरण आज पुन्हा एकदा पाहायला मिळाले असे नेटकरी म्हणाले. नेटकरी हा व्हिडिओ पाहून अगदीच भावूक कमेंट करताना दिसले आहेत. आणि आजही देशात अशा अनेक गावात लोकांना पिण्याच्या पाण्यासाठी इतके कष्ट घ्यावे लागत आहे याची चिंता व्यक्त करताना कमेंटमध्ये अनेक लोकांनी प्रतिक्रिया देखील दिलेल्या आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.